बघा, सहा संख्यांची सरासरी 64.5 आहे. सातवी संख्या 96 असल्यास सर्व सात संख्यांची सरासरी किती होईल? सरासरी या घटकावर आधारित प्रश्न. इथं सहा संख्यांची सरासरी 64.5 म्हणजे 6 गुणिला 64.5 अशी योजना करा. एकूण संख्या गुणिला सरासरी असं जेव्हा आम्ही करतो तेव्हा प्राप्त होणारं उत्तर एकूण संख्यांची बेरीज. मग हा गुणाकार किती होतं? दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार करा. जसं की 6 पंचे 30 0 हातचे आले 3, 6 चौक 24, 24 आणि 3 27, हातचे आले 2, 6 6 36, 36 आणि 2 38. आता एक घर सोडून दशांश चिन्ह म्हणून एक घर सोडून दशांश चिन्ह द्या. दशांश चिन्हानंतरच्या शून्याला काही महत्व, मोल, अर्थ नसतो. मग हे 387 काय सर? तर 387 ही सहा संख्यांची बेरीज, सहा संख्यांची बेरीज, संख्यांची एकूण बेरीज लेकरांनो, एकूण बेरीज. आता याच्यामध्ये 96 ही सातवी संख्या मिळवली, 96 मिळवा. सातवी संख्या 96 असल्यास सर्व सात संख्यांची सरासरी विचारली, म्हणजेच हे 96 याच्यामध्ये मिळवा. 6 7 13 3 हातचा आला 1, 10 8 18 8 हातचा आला 1, 3 आणि 1 4. हे 483 म्हणजे काय? तर एकूण सात संख्यांची बेरीज. ओके, आपल्याला विचारलं की सात संख्यांची सरासरी किती सर, असा प्रश्न विचारला, म्हणून एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या. सरासरी बरोबर एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या हे सूत्र आहे. सरासरी किती बाबा? हे सरासरी, सरासरी म्हणजे एकूण संख्यांची बेरीज, हे एकूण सात संख्यांची बेरीज आहे, भागीला एकूण संख्या, हा भाग द्या. मग आता साती साती 49 होतात, पण इथं 48 आहेत. 7 सकम 42 करा, आता उरतात 6, होतात 63, 7 9 63, 69 हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य आव्हानात्मक चिकित्सात्मक प्रश्न रोज सोडतो आणि हे सर्व प्रश्न मी तुमच्या हितार्थ अपलोड करतो, जेणेकरून तुम्हाला यश मिळावं, लवकर मिळावं या भावनेतून. शक्य झालं ग्रुपमध्ये सामील व्हा. फायदे असे असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, गणितासंबंधी मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त विचारता येतील. दररोजच्या सरावामुळे होईल काय, गणिताची भीती पळून जाईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.